चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Tata मोटरचा शेअर चाळीस पर्सेंट खाली गेला. पण हा क्रॅश नाही, हा demerger आहे. तुमचे पैसे गेले का? नाही. आज मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस समजावून सांगतो, जेणेकरून तुम्ही एकही रुपया गमावणार नाही. नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन learning व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत TATA MOTORS demerger म्हणजे नेमकं काय आहे. दुसरं म्हणजे one is to one share ratio कसा काम करतो. तिसरं, तुमच्या शेअरचं काय होणार. आणि चौथं म्हणजे जे Tata मोटर्स कमर्शियल व्हेकलचे जे शेअर्स मिळणार होते ते कधी मिळणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. काय झालं चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, चला समजून घेऊया. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा रेकॉर्ड डेट होता. या दिवशी Tata मोटरचा शेअर प्राईस सुमारे चाळीस पर्सेंट खाली गेला. एक एक्झाम्पलसोबत समजून घेऊया की एका शेअरची प्राईस तेरा ऑक्टोबरला हजार रुपये प्रति शेअर रुपये होती. तीच चौदा ऑक्टोबरला त्या शेअरची प्राईस सहाशे रुपये आली. पण हे क्रॅश नव्हतं, हे ह्यालाच अकाउंटिंग ॲडजस्टमेंट म्हणतात. का? कारण एक कंपनी दोन कंपन्यांमध्ये विभागली गेली. पहिली म्हणजे Tata मोटर्स पॅसेंजर व्हेकल. या कंपनीमध्ये आता पॅसेंजर व्हेकल्स असतील, इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील आणि जॅगवार आणि लँड रोवर या असतील. दुसरी कंपनी म्हणजे Tata मोटर्स कमर्शियल व्हेकल्स. यामध्ये ट्रक्स, बसेस आणि पिकअपसारख्या गाड्या असतील. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा की तुमच्या शेअरचं काय होणार. पहिलं म्हणजे one is to one ratio म्हणजे तुमच्याकडे शंभर Tata मोटरचे शेअर होते. आता तुमच्याकडे शंभर Tata मोटर पॅसेंजर व्हेकलचे होत राहतील आणि शंभर Tata मोटर कमर्शियल व्हेकलचे असतील, जे नवीन शेअर तुम्हाला मिळणार आहेत. आता प्रश्न येतो की Tata मोटर कमर्शियल व्हेकलचे शेअर कधी मिळणार? तर पहिलं म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी demerger इफेक्टिव्ह डेट होती त्यांची. तसेच चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रेकॉर्ड डेट म्हणजेच कट ऑफ होती आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कमर्शियल व्हेकलची लिस्टिंग एन एस सी आणि बी एस सीवरती होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही तेरा ऑक्टोबर किंवा त्यापूर्वी शेअर्स विकत घेतलेत तर तुम्हाला Tata मोटर कमर्शियल व्हेकलचे शेअर मिळतील. जर तुम्ही ते चौदा ऑक्टोबरनंतर विकत घेतले तर तुम्हाला फक्त Tata मोटरच्या प्रायव्हेट व्हेकलचे शेअर मिळतील. Tata मोटर कमर्शियलचे शेअर्स तुमच्या डिमॅटमध्ये ॲटोमॅटिकली क्रेडिट होतील. जेव्हा लिस्टिंग झाल्यानंतर ते तुमच्या तुम्ही त्यात ट्रेड करू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.